Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मंडळी, sforshrikantdeval म्हणजे गोस्ट गावाकडची. तर आजच्या भागामध्ये आपण soyabinchibhaji कशी करतात ती आपण आता पाहूया. चला तर मग तोपर्यंत त्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते आपण पाहू. तर हे पहा, हे सोयाबीन आहेत, बटर सोयाबीन. ते आम्ही सकाळी भिजत ठेवलेले आणि आता वहिनी त्याचे बारीक बारीक मोठे असले, फुगून मोठे होतात ते, तर ते मोठे झाले का त्याचे पाणी काढून त्याचे दोन तुकडे करत आहे. तर मंडळी, सोयाबीनच्या भाजीसाठी आपल्याला लागेल एक टोमॅटो बारीक चिरलेला, बारीक चिरलेला कांदा, लसूण बारीक कट केलं आहे, तुम्ही ठेचून वगैरे अशी घ्या, आणि कोथिंबीर, आणि त्यासाठी लागणारे काही मसाले. तेल टाकलं आहे 2 पळी छोट्या आणि जिरं टाकलं आहे. आता लसूण टाकते त्याच्यामध्ये. आपलं तेल चांगलं तापलं आहे, कांदा टाकते,
कांदा टोमॅटो
कांदा आणि टोमॅटो एकदम टाकते. आणि वरून थोडंसं मीठ टाकणार आहे कांदा टोमॅटो शिजण्यासाठी. थोडीच. आमच्याकडे सध्या लाईट गेल्यामुळे थोडंसं अस्पष्ट तुम्हाला दिसत असेल, त्याबद्दल क्षमस्व. बस.
थोडंसं शिजू दे.
कांदा आपला थोडासा शिजला, हळद टाक थोडीशी त्याच्यात. हळद नाही ना टाकले,
इकडे करा याच्यात.
तर वहिनी हळद टाकते त्याच्यात. थोडासा मसाला टाकते, कारण आपण सोयाबीनच्या जे कटिंग केलेले बॉल आहेत सोयाबीन, त्याला मीठ, थोडंसं मसाला आणि हळद हे असं लावून घेतलेलं आहे. त्यामुळे आता फोडणीला मसाला आपण थोडासा घालणार आहोत.
बस.
थोडंसं झाकण ठेवू का नको?
नको झाक.
टाकू?
आपण भेटूया.
टाकू?
हां, टाक, चालेल. आता वहिनी थोडंसं ते सोयाबीनचे आहेत, मीठ मसाला हळद लावलेले ते टाकते. ह्याला लावल्याने याला भाजीला अजून चांगली चव येते. तुम्ही वाटण लावत असाल तर वाटणसुद्धा लावू शकता,
हां, वाटण लावलं की आणखी चव येते ते.
आणखीन वेगळी चव येईल.
मटणासारखं मग लागतं.
तर सध्या आमचा लाईट गेल्यामुळे आम्ही आता वाटण लावत नाही आहोत. सहसा आम्ही भाज्यांना वाटण लावतच नाही. आणि एकीकडे आपण गरम पाणी करत ठेवलं आहे भाजीला. हे एकत्र झालं का मग आपण गरम पाणीसुद्धा घालू. बस, पक्कड नको घेऊस, थांब मी घालतो.
कसं काय घालणार?
आता मी ह्याच्यात हे गरम पाणी आहे ते टाकतो, जेणेकरून आपली भाजी लवकर शिजायला मदत होईल.
सध्या थोडंसं टाका न, हे करा. बस बस. शिजल्यावर वाटलं वाटलं आपल्याला कमी झाले तर टाकता येईल तर.
एवढं पाणी बस होईल आपल्याला. आपण भेटूया 10-1 मिनिटांनी. आता आम्ही त्याच्यात कोथिंबीर टाकत आहोत.
आता जरा अशीच ओपनच राहू दे मला वाटतं.
हां चालेल,
भाजी भाजीवर झाकणं नको मी बोलते.
झाली ना
हां.
आपली भाजी रेडी आहे खाण्यासाठी. चला तर मग आजची रेसिपी आवडली का? आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.